या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
दर्शक हो, आता पाहूयात एक महत्वाची बातमी.
सोलापुरातील हरिभाई देवकरण प्रशाला आणि कनिष्ठ महाविद्यालय येथे वार्षिक क्रीडा महोत्सवाचं थाटात उद्घाटन संपन्न झालं. प्रथम आंतरराष्ट्रीय, राष्ट्रीय खेळाडूंकडून क्रीडा ज्योत आणून स्वागत आणि पूजन करण्यात आलं. प्रास्ताविक कनिष्ठ महाविद्यालयाचे कार्याध्यक्ष चंद्रकांत जाधव यांनी केलं, तर पाहुण्यांचा परिचय रत्नाकर लोंढे यांनी करून दिला. शाळा समितीचे अध्यक्ष माननीय राजेश पटवर्धन यांनी प्रमुख पाहुणे जिल्हा कोषागार कार्यालयाचे अधिकारी वैभव राऊत यांचा सत्कार केला. यावेळी उपमुख्याध्यापक रवींद्र पानसरे, उपप्राचार्य शांतप्पा कुंभार, प्रशाला आणि कनिष्ठ महाविद्यालयाचे सर्व पर्यवेक्षक, प्रशाला आणि कनिष्ठ महाविद्यालयाचे कार्याध्यक्ष उपस्थित होते. एनसीसी मुले मुली आणि आरएसपी यांची संचलनं झाली. यावेळी योगा, कराटे, दांडपट्टा, संगीत कवायत आदी प्रात्यक्षिकं सादर करण्यात आली. सर्व मान्यवरांच्या हस्ते फुगे सोडून उद्घाटन करण्यात आलं. विद्यार्थी प्रतिनिधी अनुष्का देशमुख हिनं क्रीडा प्रतिज्ञा दिली. प्रमुख पाहुणे वैभव राऊत यांनी आपल्या मनोगतामधून व्यायामाचे आणि खेळाचं महत्त्व पटवून दिलं. उपमुख्याध्यापक रवींद्र पानसरे यांनी खिलाडू वृत्ती कशी जोपासावी याबाबत मार्गदर्शन केलं. शाळा समितीचे अध्यक्ष माननीय राजेश पटवर्धन यांनी यावेळी सर्वांना शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाचं सूत्रसंचलन प्रमोद चुंगे यांनी केलं, तर आभार जयश्री बोळकवठेकर यांनी मानले.